अमरावती शेतकऱ्यांवर आणि मच्छीमारांवर पावसामुळे मोठा फटका बसला आहे. सोयाबीन, कापूस आणि मच्छी पालनात झालेल्या प्रचंड नुकसानामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष आणि छत्रपती शेतकरी संघटनेतर्फे प्रशासनावर दबाव वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांना हेक्टर पन्नास हजार रुपये अनुदान, कर्जमाफी आणि पावसामुळे झालेल्या नुकसानासाठी त्वरित मदत देण्याची मागणी जोरात होत आहे. युनायटेड फॉरमच्या माध्यमातून सुरू असलेले हे आंदोलन डॉक्टर अलीम पटेल यांच्या नेतृत्वात सुरू आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाने याला खुला पाठिंबा दिला आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात मच्छीमार आणि शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की पावसामुळे शेतीमालासह मच्छी बीजांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मत्स्य व्यवसायालाही शेतीसारखा दर्जा देऊन मदत मिळवावी. वाहून गेलेल्या मच्छीच्या ठिकाणी नवीन मोफत बीज वितरित करावे, शैक्षणिक शुल्क माफ करावे आणि धरण शेततळ्यांचे पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे अशी मागणी मच्छीमारांकडून करण्यात आली आहे.
आमची अशी मागणी आहे की ज्या ज्या आधारावर मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्यात आला, परंतु शेती व्यावसायिक असे पूरक जे मागण्या होत्या त्या अजून पूर्णतः आल्या नाही. आज ज्याप्रमाणे शेतीचे नुकसान झाले त्याच धर्तीवर मच्छीमारांनी जे तलावामध्ये संगोपन केलेलं बीज आहे हे पूर्णतः वाहून गेलेलं आहे, लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे, परंतु त्याचे आजपर्यंत कुठलेही पंचनामे झालेले नाहीत. याच आज मागणीच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी कलेक्टरमार्फत पाठवण्यात आली आहे.
याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कपासाच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तुटपुंज्या मदतीऐवजी दर हेक्टरी पन्नास हजार रुपये त्वरित जाहीर करावे असे प्रहार पक्षाचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी सांगितले.
अमरावती जिल्ह्याला इतका निष्क्रिय पालकमंत्री भेटले आहे, मी सर्वात आधी त्यांचा निषेध करतो. जिल्ह्याचा शेतकरी बांधव हा पूर्ण ढसाळलेला आहे, आत्महत्या करत आहे. त्याच्या बांधावर जाण्याच्या ऐवजी त्यांनी इथं शिक्षक म-, मतदारसंघाची मिटिंग घेतली, मनपामध्ये मॅरेथॉन मिटिंग घेतली, जिल्हा परिषदमध्ये मॅरेथॉन मिटिंग घेतली. या सर्व मिटिंगचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. त्यांनी जर त्या दिवशी गाडी थांबवली नसती तर पूर्ण शेतकरी त्यांच्या गाडीसमोर झोपून आत्महत्या केली असती. तर त्यांना हा इशारा आहे की इथचा अमरावती जिल्ह्याचा शेतकरी हा हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करत आहे. तुम्ही त्यांचे अश्रू कधी पुसता? सरसकट कर्जमाफी आणि त्या ओला दुष्काळ अमरावती जिल्ह्याला कधी जाहीर करता? यानंतर जर ते आले अमरावती जिल्हा जिल्ह्यामध्ये तर आम्ही त्यांच्या गाडीसमोर स्व-, स्वतःचं आत्मदहन करू आणि त्यांनाही आत्मदहन करण्यास प्रवृत्त करू. हा आमचा, आमचा इशारा आहे.
छत्रपती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्यांसाठी मुख्यमंत्री तसेच पालकमंत्र्यांकडे निवेदन सादर करून त्वरित मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे.
गेल्या दोन ते तीन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये सततच्या पावसानं शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक जरी चांगलं दिसलं पण त्याला उत्पन्न होणार नाही. सोयाबीन पूर्णतः येलो मोझॅक आणि अतिवृष्टीमुळे पूर्ण वाया गेलेला आहे. तुरीला तूर येण्याची शक्यता कमी आहे. काही ठिकाणच्या तुऱ्या पूर्ण जळलेल्या आहे. शे कपाशी जरी चांगली दिसत परंतु कपाशीचे बोंड पूर्ण सडले आहे. केळीचं नुकसान झालं आहे, संत्र्याचं नुकसान झालं आहे व इतरस्त पिकाचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी असताना सरकार तोंड उघडायला तयार नाही.
देवेंद्र फडणवीसजी म्हणत होते की आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, सातबारा कोरा कोरा करू, परंतु अजूनही कोरा केला नाही. आता या परिस्थितीमध्ये जर जर सातबारा कोरा नाही केला तर शेतकऱ्याच्या आत्महत्या दर दिवशी पंधरा होत आहे, ह्याच्यापेक्षा वाढल्याशिवाय राहणार नाही. त्या शेतकऱ्यांना जर वाचवायचं असेल तर आमच्या या मागणीनुसार या महाराष्ट्राला मदत मिळाली तर शेतकरी वाचू शकतो. तातडीने ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. केंद्राची नुकसान भरपाई आणि राज्याची नुकसान भरपाई मिळून शेतकऱ्याच्या खात्यात जाणं आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या खात्यात गेलेला निधी हा त्याच्या वैयक्तिक कर्जामध्ये किंवा पीक कर्जामध्ये रूपांतरित न करता त्याच्या कर्ज पिकाला होल्ड न लावता त्याच्या दैनंदिन गरजासाठी ते मिळणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या आम्ही चार ते पाच मागण्या घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलेलो आहे.
अमरावती जिल्ह्यात सतरा ऑगस्टपासून सतत पंचेचाळीस दिवस झाले पाऊस चालू आहे आणि पूर्ण अमरावती जिल्ह्यात भयावह स्थिती आहे. सर्व पिकाची, मग संत्रा असो, कापूस असो, सोयाबीन असो, केळी असो, पूर्णतः नुकसान आहे. पीक जरी ते उभं दिसत आहे पण त्याला संत्र्याला फळ राहिला नाही, केळीला पूर्ण पिवळत पडलेली आहे. अशा भव भयावह स्थितीत या निद्रिस्त झालेल्या शासनाला जाग येण्याकरिता सर्व शेतकरी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत की सरसकट अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा व हेक्टरी साडेआठ हजार रुपये तोंडाला पाणी पाणी पुसून नाही तर पन्नास हजार रुपये पंजाब शासनाच्या धर्तीवर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर झालीच पाहिजे ही मागणी आहे. नाहीतर या झालेल्या सरसकट ह्या शेतकऱ्याचा आज जरी शांतता दिसत आहे पण ही शांतता कधी उद्रेक स्वरूपात जाहीर होईल ही सांगता येत नाही.
शेतकरी आणि मच्छीमारांच्या या आंदोलनातून स्पष्ट झाले आहे की पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी त्वरित कारवाई आवश्यक आहे. प्रहार पक्ष व छत्रपती शेतकरी संघटनेतर्फे प्रशासनावर निर्माण केलेल्या दबावामुळे लवकरच शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान, कर्जमाफी आणि मच्छी बीजांची पूर्तता मिळणार आहे. या आंदोलनाने सरकारकडे पाठिंबा देण्याची ताकद दाखविली आहे.